मेणबत्ती, फुग, काशे, काय खरं नाही गाड्या. लय दिवस झालं मला वाटायचं गावाकडेच हनीमून करू, पण नाही, इथंच हनीमूनची मजा आहे. आता काय खरं नाही काशे, आता काय सुट्टी नाही तुला. आ हनीमून मिशन फत्ते. हं? बघ की नुसतं पाण्याचा नुसता ढोल झालाय.
पाणी.
आणि मी काय म्हणतोय, तुझ्या बापाला सांगून जर ह्यातला अर्धा समुद्र आपल्याकडे नेला तर
हा? माझ्या बापाने केलं का तुमच्या बापाने केलं? हा,
का ग नाही होणार तसं?
समुद्र तिकडे नेता येतो का?
अगं मला उगाच आपलं वाटलं सारखं सारखं कशाला यायचं इकडे कोकणात, आपलं तिकडे तिकडे मजा करत जाऊ ना. तुझ्या बापाचा समुद्र, मजा आपली. बरं मला एक सांग, तू इथं कसा रे? हा काल आमच्या बरं लय घुसडा घुसडीत आला, हं? आमच्या माग जातोय, आम्हाला त्रास देतोय, काय भानगड काय ती? तुला कोणी पाठवलंय का?
त्याचं काय झालं, तुमच्या सासऱ्याने तुमच्या मागाव पाठवलं होतं मला.
हा सासरे आमच्या मागाव?
होय.
आता काय खरं नाही, सासऱ्याला मी बघतो गेल्यावर, पण तू पहिल्यांदा इथून निघायचं, आमच्या अगोदर निघायचं, आमच्या गाडीत जाणे आम्हाला दिसू पण नको बघ. हा नाही तर अशा बरगडे आहे ना त्या खिळखिळ्या करून टाकत. समुद्र बघायला आला का तुम्ही?
हो.
होय वहिनी, तुम्ही लय भारी जोडी दिसते राव तुमच्या दोघांची. मी पण आलोय, माझी बायको तिकडे आणि मी जरा इकडे फेरफटका मारतोय. <laughs> मला सवय आहे फेरफटका मारायची. येऊ का?
हो.
याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याची लाडाची कोंबडी अंड त्याच्या घरात, याची लाडाची कोंबडी अंड त्याच्या दारात. घराला घर आहे दाराला दार आहे, ओढत्यात पाय जमनाडी. अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी.